मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा हा सहावा दिवस आहे आणि एकीकडे त्यांची प्रकृती खालावत चालली असली तरी दुसरीकडे ते पुन्हा एकदा राज्य सरकारला इशारा देताना पाहायला मिळतात आणि अशातच आता मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा मुंबई आंदोलनाचा इशारा दिलाय. पुन्हा एकदा आम्ही मुंबईत येऊन आंदोलन करू असा थेट इशारा मनोज जरांगे यांनी दिलेला आहे आणि आता मनोज जरांगे यांच्या या आंदोलनाच्या इशाऱ्यावर आता पुन्हा एकदा राज्य सरकारचं टेन्शन वाढणार की काय अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भात काढलेल्या अधिसूचनेची अंमलबजावणी करावी आणि ती जर अंमलबजावणी झाली नाही तर आम्ही पुन्हा मुंबईत येऊ असा इशाराच यावेळी मनोज जरांगे यांनी केलेला आहे आणि मुंबईत पुन्हा आंदोलन करू असा थेट इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिलाय. मनोज जरांगे यांची प्रकृती सुद्धा दिवसागणिक ढासळत चालल्याचं पाहायला मिळतंय. बुधवारी सुद्धा काल आपण पाहिलं की त्यांची प्रकृती खालावली होती, त्यांना धड बोलताही येत नाहीये, त्यांना धड बसता सुद्धा येत नाहीये आणि काल सकाळीच त्यांच्या नाकातून रक्तस्राव होत असल्याचे व्हिडिओ सुद्धा समाज माध्यमांवर बऱ्याच मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना पाहायला मिळाले. मराठा बांधवांचं यामुळे कुठेतरी धाकधूक वाढली आहे. मनोज जरांगे उपचाराला नकार देत आहेत. असं असलं तरी त्यांच्यासोबतचे जे समर्थक आहेत किंवा त्या उपोषणास्थळी मनोज जरांगे यांचे जे सहकारी असतात ते त्यांना सातत्यानं वैद्यकीय तपासणीला तपासणीसाठी विनंती करताना दिसत आहेत किंवा तिथे येणारे जे कोणी मराठा बांधव असतील ते त्यांना पाणी पिण्याची विनंती करतायत किंवा जिल्हाधिकारी असतील, पोलीस अधीक्षक असतील यांच्याकडून सातत्यानं मनोज जरांगे यांना पाणी पिण्याची विनंती करण्यात येते. त्याचबरोबर वैद्यकीय तपासणीसाठी सुद्धा त्यांना विनंती करण्यात येते. मात्र या सगळ्यामध्ये मनोज जरांगे सुद्धा कुठेतरी ठाम असल्याचंच पाहायला मिळते. आपण या उपोषणातून माघार घेणार नाही असं त्यांनी यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं आणि ते त्यांच्या भूमिकेवर ठाम असताना पाहायला मिळतात. काल मनोज जरांगे यांना सलाईन सुद्धा लावण्यात आली होती, मात्र मी झोपेत असताना मला ही सलाईन लावली असं म्हणत त्यांनी जे तिथे उपस्थित होते त्यांच्यावर आरडाओरड केली आणि ती सलाईन सुद्धा त्यांनी काढून टाकली. आणि अशा वेळी आपण पाहतो की जरांगेंच्या हे जे उपोषण सुरू आहे त्या उपोषणास्थळी सुद्धा अनेक मराठा नेते किंवा मराठा आंदोलक तिथं मोठ्या संख्येनं गर्दी करत आहेत, मनोज जरांगे यांना भेटू लागल्यात. मराठा समाज कुठेतरी आता मनोज जरांगे यांची ही अशी स्थिती पाहून कुठेतरी भावूक होताना सुद्धा पाहायला मिळालं. काल सुद्धा अनेक महिला ज्या आहेत त्या भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यांच्या डोळ्यात मनोज जरांगे यांच्यासाठी अश्रू तरळले होते आणि अशातच या मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे हे पुन्हा अशा परिस्थितीत सुद्धा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यातूनच त्यांनी हा पुन्हा एकदा मुंबई आंदोलनाचा इशारा दिलेला आहे.
सरकारनं काढलेल्या अधिसूचनेची अंमलबजावणी करावी अशी ही त्यांची मनोज जरांगे यांची मागणी आहे आणि ही मागणी जर का पूर्ण झाली नाही तर आम्ही मुंबईत पुन्हा एकदा धडक देणार असा थेट इशारा त्यांनी दिला आहे. त्यामुळे मनोज जरांगे यांच्या या उपोषणात सरकारला मध्यस्थी करता येणार का किंवा येत्या वीस फेब्रुवारीला जे अधिवेशन होणार आहे यात तरी मराठा समाजाला न्याय मिळणार का, आरक्षण मिळणार का, हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे.